fakt marathi, fakt marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी, devachiyedwari कीर्तनाची वारी.
हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याचे अत्यंत लाडके भक्त, देहुनिवासी महाराष्ट्रभूषण भक्तीच आसन परमार्थाचं व्यसन असलेले जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबराय यांचा चार चरणाचा आणि भगवत प्राप्तीसाठी योग्य असं साधन या साधकाला या अभंगाच्या रूपाने तुकोबराय सांगताय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
तुकोबराय काय सांगतात की बाबांनो, तुम्ही कोणतं साधन करा की ज्या साधनाच्या द्वारे भगवंत लवकर आपल्याला प्राप्त होईल. तर तुकोबराय म्हणतात हेची थोर भक्ती आवडते देवा. देवाला कोणती भक्ती आवडते? ज्या भक्तीमध्ये मनुष्य संसारातली माया ही भगवंताच्या चरणावरती अर्पण करतो ती भक्ती देवाला आवडते. आणि प्रारब्धाप्रमाणे अनंताने आपल्याला जसं काही ठेवलेलं आहे ना त्या स्थितीमध्ये आनंद माना, समाधान माना, आणि असं जर त्या साधकाचं वागणं असेल तर हीच थोर भक्ती देवाला आवडते. पुढे जाऊन तुकोबराय सांगतात वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ. जर या संसाराच्या चक्रामध्ये जास्त वाहवत जाण्याचा प्रयत्न केला तर सुखाऐवजी तुम्हाला दुःखच भोगावं लागेल. आणि म्हणून या संसाराचं टेन्शन येत असेल, संसार आणि भक्ती, संसार आणि परमार्थ यांचा समन्वय साधता येत नसेल तर एक काम करा. तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. हा संसार जो आहे ना, या संसारातलं दुःख आणि सुख किंवा हा योगक्षेमांचा जो भार आहे तो भगवंताच्या चरणावरती अर्पण करूया. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
थोडक्यात अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुमच्या समोर मांडला. उरलेल्या वेळामध्ये आपण विस्तृत चिंतन बघूया. तत्पूर्वी ज्या ब्रह्मांड नायकाच्या सत्तेनं या ठिकाणी गोड असा सोहळ्यामध्ये हा kirtan समारंभ साजरा होतोय त्या प्रत्यक्ष ब्रह्मांड नायकाला आपण प्रथमतः नमन करूया. सर्वांनी हात जोडायचे. हम्म. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय धातु मुनींद्रे समागत्य तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण आ आ संतांची या, दुसरे चरण आ आ संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. दुसरे चरण आ आ संतांची या, दुसरे चरण आ संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. आ बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. आ बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण सद्गुरूंचे ते नमस्कारोनी आता. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्त्वमस्यादिलक्षम एकम नित्यम विमलमचलम सर्वाधि साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तं नमामि. सचिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चितचोर प्रभु जय जय माखन चोर. श्री राधा मेरी स्वामिनी मै राधेज को दास जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन को वास. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान. आज या कीर्तनरूपी सोहळ्याकरता आपण देवाची द्वारी कीर्तनाची वारी या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी जमलेलो आहोत बरं का. आणि म्हणूनच या महाराष्ट्रातील तमाम कीर्तनकारांना या ठिकाणी या स्टेजवर येऊन आणि या टीव्हीच्या माध्यमातून समस्त तळागाळातील लोकांपर्यंत या ज्ञानोबा तुकोबा आणि या महाराष्ट्राच्या भूमीत जन्म घेऊन अवघ्या समाजाला ज्ञानामृताचा वर्षाव करणारे सगळ्या संतांचा संदेश या चॅनेलच्या माध्यमातून या कीर्तनकारांना पोहोचवण्याची ही संधी मिळते. आणि या सर्व तळागाळातील आणि सर्व या श्रोत्यांपर्यंत हे हे kirtan जे आहे हे पोचतंय, ही खरंच आनंदाची, फार आनंदाची गोष्ट आहे बरं का. खरंच या चॅनेलचा जो काही उपक्रम आहे हा फार सुंदर उपक्रम आहे. आज या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून मलाही तुकोबारायांचे विचार मांडायला ही संधी मिळाली, त्याबद्दल खरंच फार फार आनंद वाटतोय. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.